नमस्कार, मी अनिल दुबदाळे, Divya Belgaum Chandgad live news म्हणजेच डी बी सी लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत करून आपल्याला काही बातम्या देत आहे.
चीनचे परराष्ट्रमंत्री वांग यी आजपासून तीन दिवसाच्या द भारत दौऱ्यावर आले आहेत. या दौऱ्यात ते भारताचे परराष्ट्रमंत्री एस जयशंकर आणि राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोभाल यांच्यासोबत महत्त्वपूर्ण चर्चा करणार आहेत. भारत चीन सीमावाद आणि द्विपक्षीय संबंध सुधारणा यावर भर दिली जाणार आहे. या भेटीला विशेष महत्त्व आले आहे, कारण दोन हजार वीसमध्ये गलवान खोऱ्यातील संघर्षानंतर दोन्ही देशातील संबंध ताणले गेले होते. त्यानंतर हे संबंध सुधारण्यासाठी सातत्याने प्रयत्न केले जात आहेत. वांग यी यांचा हा दौरा एक प्रयत्नाचा भाग म्हणून ओळखला जात आहे. या भेटीदरम्यान वांग यी आणि अजित डोभाल यांच्यामध्ये भारत आणि चीन सीमा प्रश्नावर विशेष प्रतिनिधित्व स्तरावर चोवीसव्या फेरीत चर्चा होणार आहे. तसेच एस जयशंकर यांच्यासोबत बैठकीत व्यापार, गुंतवणूक आणि द्विपक्षीय मुद्द्यावरही चर्चा अपेक्षित आहे. येत्या काही दिवसात पंतप्रधान नरेंद्र मोदी शांघाय सहकार्य संघटनेच्या एस सी ओ शिखर परिषदेसाठी चीनला भेट देणार आहेत. या पार्श्वभूमीवर वांग यी यांचा हा दौरा अत्यंत महत्त्वाचा मानला जात आहे. या भेटीमुळे दोन्ही देशातील संबंधाबाबत सकारात्मकता वाढण्यास मदत होईल अशी आशा व्यक्त केली जात आहे. राष्ट्रीय पदाचे उमेदवार म्हणून निवड झाल्याबद्दल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कोल्हापूर येथून सर्किट बेंचचे उद्घाटन नंतर थेट राजभवन गाठले. राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांची भेट घेतली. राष्ट्रीय लोकशाही आघाडीच्या एन डी एच्या वतीने त्यांची उपराष्ट्रपती पदासाठी उमेदवार म्हणून घोषणा झाल्याबद्दल त्यांचे मनपूर्वक अभिनंदन केले. याआधी भारताच्या उपराष्ट्रपदाचे उमेदवार म्हणून महाराष्ट्राचे राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांची निवड झाली. त्याबद्दल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ट्विट करून त्यांचे हार्दिक अभिनंदन केले होते. विविध राज्यांमध्ये संसद सदस्य आणि राज्यपाल म्हणून काम करताना माननीय राज्यपाल राधाकृष्णन जी यांनी विविध कायदेविषयक आणि घटनात्मक बाबीमध्ये व्यापक कौशल्य मिळवले आहे. उपराष्ट्रपती पदाचे उमेदवार म्हणून त्यांची निवड आपल्या सर्वांना महाराष्ट्रीयन म्हणून अभिमानाने भरून टाकेल असे म्हटले आहे. जी एस बी गणेश मंडळाने उतरला चारशे चौऱ्याहत्तर कोटी रुपयांचा विमा. गणेशोत्सवाला आता दहा दिवसापेक्षा कमी कालावधी उरला आहे. अनेक मोठ्या गणेशोत्सव मंडपामध्ये आगमन झालेले आहे. या पार्श्वभूमीवर मुंबई मुंबईतल्या जी एस बी गणेश मंडळाने चारशे चौऱ्याहत्तर कोटी रुपयाचा विमा उतरला आहे. गेल्या वर्षी या मंडळाने चारशे कोटीचा विमा उतरला होता. मात्र यंदा या विम्यात आणखी चौऱ्याहत्तर कोटीची वाढ झाली आहे. न्यू इंडिया इन्शुरन्स कंपनीने जी एस बी गणेश मंडळासाठी हा विमा काढला आहे. यंदाच्या विम्यासाठी किती रुपये प्रीमियम आहे हे सांगण्यात आले नाही. गोपनीयतेच्या कारणास्तव जी एस बी मंडळाने चारशे चौऱ्याहत्तर कोटी रुपयांच्या विम्यासाठी प्रीमियम सांगण्यास नकार दिला आहे.
जी एस बी मंडळाकडे सदुसष्ट कोटीचे दागिने असल्याची माहिती आहे. सोने आणि दागिन्यांचे मूल्य वाढवल्याने यंदाच्या वर्षाचा विमाही वाढला आहे. जी एस बी मंडळातील स्वयंसेवक, पुजारी, आचारी, सुरक्षा कर्मचारी या लोकांना विम्याचे संरक्षण देण्यात आले आहे. सोन्या चांदीच्या दागिन्यांसोबत नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या नुकसानीचाही या विम्याचा समावेश यामध्ये आहे. चा सा चारशे चौऱ्याहत्तर कोटी रुपयांच्या विम्यामध्ये सोने चांदीच्या दागिन्यासह आग, भूकंप, अपघात अशा सर्व आपत्तीचा विचार करून हा विमा काढण्यात आलेला आहे. कोल्हापूर रत्नागिरी मार्गावर वाहतूक बंद, आंबा घाटातील वाहतूक ठप्प, वाहनांच्या लांबच्या लांब रांगा. महाराष्ट्रात आता सर्वदूर पावसाने संततधार सुरू असल्यामुळे रत्नागिरी कोल्हापूर मार्गावर मातीचा ढिगारा पसरल्यामुळे रस्त्यावर पूर्णपणे वाहतूक ठप्प झाली. वाहतूक ठप्प झाल्याने दोन्ही बाजूला वाहनांच्या लांबच्या लांब रांगा. मुसळधार पावसामुळे मातीचा मलबा अजून खाली येत असल्यामुळे ही वाहतूक सुरळीत केव्हा होईल याकडे आता प्रश्नचिन्ह उपस्थित झालेलं आहे. आज दिवसभर को कोल्हापूर, सांगली, सिंधुदुर्ग, रत्नागिरी इत्यादी जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस झाला आहे. या पावसामुळे नदीच्या पाण्याच्या पात्रामध्ये प्रचंड प्रमाणात जलद अशी वाढ होत आहे. मुसळधार पावसामुळे कागल तालुक्यातील पाच बंधारे पाण्याखाली, वाहतूकही बंद. आमचे कागलचे प्रतिनिधी कृष्णांत कोरे यांच्याकडून सतत पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे कागल तालुक्यातील पाच बंधारे पाण्याखाली गेले आहेत. बॅरिकेड्स लावून या धरणावरील पा वाहतूक पूर्णपणे बंद करण्यात आली आहे. गेली चार प पाच दिवस झाले दूधगंगा धरण पाणलोट क्षेत्रामध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे. त्यामुळे धरण क्षेत्रात पाण्याची प्रचंड आव वा आवक वाढलेली आहे. पाणी पातळी झपाट्याने वाढत आहे. पाणी पातळी नियंत्रित करण्यासाठी सोमवारी अठरा ऑगस्ट रोजी चार वाजता धरण सांडव्यावरून नदीपात्रात चार हजार घनफूट प्रति सेकंद विसर्गाची वाढ होऊन सहा वा हजार प्रति सेकंद विसर्ग सोडण्यात येत आहे. विद्युत निर्मिती केंद्रातून सात हजार पाचशे घनफूट प्रति सेकंद नदीपात्रात पाण्याचा विसर्ग होत आहे. त्यामुळे पर्यायाने नदीपात्रातील पाणी पातळीत झपाट्याने वाढ होऊ लागलेली आहे. कागल तालुक्यातील सिद्धेरनेली, वंदूर, चिखली, माळगे ते सुरुपली, बाचणी, कुर्णी हे पाच बंधारे पाण्याखाली गेले आहेत. या धरणावरील रस्ते वाहतुकीसाठी बंद ठेवण्यात आले आहेत. पावसाचे प्रमाण आणि पाण्याची आवक वाढतच राहिल्यास विसर्ग वाढण्याची शक्यता आहे. नदीकाठचे शेतकरी, गावकरी, ग्रामस्थ यांनी नदीपात्रात उतरू नये. नदीपात्रालगत असणारे साहित्य, जनावरे सुरक्षित ठिकाणी स्थलांतरित करावे व योग्य खबरदारी घ्यावी, असे आवाहन कोल्हापूर पाटबंधारे विभागाच्या कार्यकारी अभियंता स्मिता चेत चेतन माने यांनी केले आहे.
अशाच प्रकारे चंदगड तालुक्यामध्ये देखील पावसाने हाहाकार माजवलेला आहे. ताम्रपर्णी आणि घटप्रभा नदीची दुथडी भरून वाहू लागली आहे. चंदगड तालुक्यातील चंदगड आणि आसगाव, त्याचबरोबर कोनेवाडी या बंधाऱ्यांना देखील अशाच प्रकारे पाणी आले आहे. चंदगड हेरे तिलारी या मार्गावर ताम्रपर्णी नदीवर पुलावर काहीसे पाणी आज आलेले आहे.
चंदगड तालुक्यामधील घाट माथ्यावर तिलारी नगर या भागामध्ये पावसाबरोबरच धुक्याचे प्रमाण वाढत चालले असून चंदगड दोडामार्ग पणजी मार्गावर वाहतूक करणाऱ्या वाहनांना वाहतूक करताना तारेवरची कसरत करावी लागत आहे. आपण पाहत आहात चंदगड दोडामार्ग मार्गावरील तिलारीच्या पासून पुढे घाटामध्ये प्रचंड प्रमाणात धुके पसरले असून या मार्गावर प्रवास करताना वाहन चालकांची त्रेधा तिरपीट होत आहे. खास करून पार्ले ते कोदाळीच्या पुढे तिलारी घाट सुरू होईपर्यंत प्रचंड प्रमाणात धुक्यांचे साम्राज्य पस तर दुसरीकडे चंदगड तालुक्यातील गवशे फाट्यापासून ते आंबो आंबोली मार्गावर जवळजवळ कानूर बाजार कानूरच्या पुढे जवळजवळ दोन ते तीन किलोमीटर असे सुमारे आठ ते दहा किलोमीटर अंतरावर जागोजागी रस्त्यावर खड्डे पडल्यामुळे, खड्ड्याच्या साम्राज्यामुळे वाहन चालकांना तारेवरची कसरत करत वाहन चालवे चालवावे लागत आहेत. शाळकरी विद्यार्थी तसेच पादचाऱ्यांना रस्त खड्ड्यातील पाणी अंगावर उडू नये यासाठी पळ पळताभुई थोडी होत आहे. एकंदरीत या मार्गावरून प्रवास करणे खूपच जिकरीचे झालेले आहे. अशा प्रकारे कोकणकडे जाणाऱ्या तिलारी आणि सावंतवाडी या दोन्ही मार्गावर अवघड झाले आहे. व्हिडिओ न्यूज पाहिल्याबद्दल आपले धन्यवाद. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.